नमस्कार मंडळी, तर चला म्हटलं आज सगळ्या स्वयंपाकाचा व्हिडिओ टाकूयात. तर डाळ भात लावते, त्याचबरोबर बटाटे देखील शिजायला ठेवते. तर निम्मी तुरीची डाळ आणि निम्मी मुगाची डाळ मी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो, मिरची, जिरं आणि हळद घातली आहे. तर ह्याच्या 4 शिट्ट्या आता आपण करून घेणार आहोत. तर मी अजून चहा पिला नव्हता, तर म्हटलं चला चहा करूयात आणि चहा पेईपर्यंत कुकर होतोय. तर पिल्लू म्हटला चल मम्मा मी तुला चहा गाळणी धरू लागतो. तर त्याला देखील असं मला मदत करायची खूप आवड आहे बरं का. तर चहा आता मस्त घेते, तोपर्यंत कुकरच्या 4 शिट्ट्या होत आहेत. तर अगदी झटपट आणि साधा सोपा असा स्वयंपाक सांगितला आहे. कमीत कमी वेळेमध्ये हा स्वयंपाक अशा पद्धतीने जर केला तर होतो. तर बघा आता कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहेत, आता फोडणीची तयारी करूया. तर सगळ्यात अगोदर मी बटाट्याच्या भाजीला फोडणी मारते. तर कढईमध्ये चमचाभर तेल घेतलं, त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकले, मस्त तडतडली की ताजा ताजा कढीपत्ता टाकला आणि थोडंसं 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकल्या, त्या देखील परतून घेतल्या. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकला, एक मध्यम आकाराचा पिकलेला टोमॅटो आणि हळद, आवडीनुसार लाल तिखट टाका आणि चवीनुसार मीठ घाला. मस्त हे परतून घ्या. त्यानंतर शिजवलेले बटाटे आपण याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि थोडीशी कोथिंबीर टाकून मस्त भाजी परतून घ्यायची आहे. तर मस्त चमचमीत बटाट्याची भाजी आपली तयार झाली आहे. तर इकडे बघा चपात्या देखील मी आता करायला घेतल्यात. तर 2 प्रकारच्या चपात्या करायला लागतात, तेलाच्या आणि बिनतेलाच्या. तर नुसत्या फुलक्या देखील मी करते. तर बघा अशा प्रकारे चपातीचा गोळा घ्यायचा आणि मस्त थोडासा हाताने प्रेस करून घ्यायचा. त्यानंतर अगदी गोल आकारामध्ये कडेने लाटत जायचं, म्हणजे छान अशी फुलकी तयार होते. तर जेव्हा आपण तिसऱ्या स्टेपमध्ये चपाती उलटतो ना, तेव्हा उलटण्याच्या अगदी हलक्या हाताने अशी चपाती प्रेस करून घ्यायची, म्हणजे चपाती छान अशी फुगली जाते. बघा एकदम टम्म फुगली. दुसरी देखील बघा मस्त अशी फुगलेली आहे. तर अशा फुगलेल्या चपात्या गरम गरम खायला खूप छान लागतात आणि डाएटसाठी तर ह्या चपात्या खूपच छान आहे, झटपट वजन कमी होतं. आता बघा आपण आमटीला फोडणी मारतोय, तर चमचाभर तेल घातलंय. तेल छान गरम झालं की जिरं, मोहरी, कढीपत्त्याचा तडका द्यायचा. त्यानंतर हळद पावडर, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून मस्त तडका द्यायचा. पाणी आधी टाकायचं आणि नंतर मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर शिजवलेली डाळ जी आहे ती छान अशी घोटून घेतली आहे आणि गरजेनुसार पाणी होतात. तर व्हिडिओच्या गडबडीमध्ये ना मी लसूण आणि अद्रक थोडंसं ठेचून ठेवलेलं आमटीसाठी, तर ते टाकायचंच विसरली. तर तुम्ही नक्की टाका. मस्त बघा अशी आमटी तयार झालेली आहे. त्यानंतर बटाट्याची भाजी तयार झाली आहे, पांढरा भात केला आहे, चपात्या केल्यात आणि अळूच्या वड्या केलेल्या त्या दाखवायच्या राहिल्या. तर ह्या नुसत्या भाजून घेतलेल्या आहेत. तर